कन्या राशीच्या नशिबात पुढील चार महिने ठरवणार जीवन मरणाचा टप्पा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीचे जातक सहसा शिस्तप्रिय, कष्टाळू आणि व्यवहारकुशल म्हणून ओळखले जातात. पण ज्योतिषशास्त्र सांगतं की प्रत्येक राशीच्या जीवनात असा एक टप्पा येतो जिथे जुने सर्व काही संपून नवीन दारं उघडतात. कन्या राशीसाठी असे निर्णायक दिवस पुढील चार महिन्यांत येणार आहेत. हा काळ फक्त साधा काळ नाही, तर जीवन मरणाचा टप्पा आहे. येथे मरण म्हणजे तुमच्या जुन्या सवयी, जुन्या नातेसंबंध, भूतकाळातील चुका आणि अपयश यांचा शेवट, तर जीवन म्हणजे नव्या संधी, नवे नातेसंबंध, नवा आत्मविश्वास आणि नशिबातले परिवर्तन. हे दिवस तुम्हाला खोलवर हादरवतील, कारण काही गोष्टी तुमच्या हाताबाहेर जातील. पण या गोंधळात, अंधारात आणि संघर्षातच तुम्हाला स्वतःचा खरा चेहरा आणि खरे ध्येय सापडणार आहे. पुढील चार महिने म्हणजे तुमच्या आयुष्याचं टर्निंग पॉइंट, तुम्हाला खाली खेचणाऱ्या बंधनांचा अंत आणि वर उचलणाऱ्या शक्तींचा उदय. एक, करिअर आणि व्यवसाय. कन्या राशीचा हा काळ करिअरच्या दृष्टीने अत्यंत टोकदार ठरेल. ऑफिस किंवा व्यवसायात अचानक बदल, वरिष्ठांचा दबाव, सहकाऱ्यांचा मत्सर, प्रोजेक्टमधील अडथळे या सगळ्यामुळे मनावर ताण येईल. तुम्हाला असे वाटेल की मी कितीही मेहनत केली तरी माझी किंमत होत नाही. पण लक्षात ठेवा, हा कर्म सोडवाचा काळ आहे. भूतकाळातील अपूर्ण कामं, चुकीचे निर्णय यांची परतफेड करावी लागेल. पण या संघर्षातच तुमचं सोनं शुद्ध होईल. काहींना जुनी नोकरी सोडून नवा मार्ग स्वीकारावा लागेल, तर काहींना अचानक मोठ्या जबाबदाऱ्या मिळतील. हा काळ तुम्हाला नेतेपदाची भूमिका शिकवेल, जरी तुम्हाला ती भूमिका नको असली तरी. दोन, आर्थिक स्थिती. या चार महिन्यात धनलाभ आणि खर्च यांचा खेळ अत्यंत विचित्र राहील. एकीकडे पैशाचे नवीन स्रोत सापडतील, अचानक मिळकतीची संधी येईल, तर दुसरीकडे अनपेक्षित खर्चाचा भार वाढेल. घरातील दुरुस्ती, औषधोपचार, कोर्ट कचेरी किंवा कर्जफेडी यांसारख्या कारणांनी आर्थिक टंचाई जाणवेल. या काळात जबरदस्तीच्या गुंतवणुकीपासून दूर राहा, कारण आकर्षक ऑफर दिसली तरी त्यात धोका लपलेला असेल. तरीही हाच काळ तुम्हाला पैशाची खरी किंमत शिकवेल, म्हणजे उधळपट्टी न करता काटकसरीने, शिस्तबद्धतेने आर्थिक नियोजन कसं करायचं ते. पुढच्या वर्षांतील समृद्धीचा पाया याच महिन्यांत घातला जाणार आहे. तीन, प्रेम व वैवाहिक जीवन. हा काळ कन्या राशीच्या नात्यांसाठी अग्निपरीक्षा ठरेल. प्रियकर प्रेयसीमध्ये गैरसमज, संवादाचा अभाव किंवा तिसऱ्या व्यक्तीमुळे निर्माण होणारा तणाव वाढू शकतो. विवाहितांसाठी हा काळ अधिक गुंतागुंतीचा असेल, कारण घरातील जबाबदाऱ्या आणि जोडीदाराची अपेक्षा यात संघर्ष होण्याची शक्यता आहे. परंतु खरे प्रेम आणि खरे नाते याच टप्प्यात सिद्ध होणार आहेत. जे नाते टिकणार नाही ते आपोआप दूर होईल, पण जे नाते टिकेल ते आयुष्यभरासाठी मजबूत होईल. अविवाहितांसाठी मात्र हा काळ नियतीचा खेळ आहे. चुकीच्या व्यक्तीकडून दूर होऊन योग्य जोडीदाराच्या दिशेने मार्ग खुला होईल. म्हणजेच काहींना या काळात हृदयभंग होईल, तर काहींना त्यांचे खरे जीवनसाथीचा शोध लागेल.
चार. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन. घरगुती आयुष्यात या काळात स्थिरता आणि अस्थिरता दोन्ही अनुभवायला मिळतील. घरातल्या एखाद्या वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची चिंता तुम्हाला त्रस्त करेल. घरात जबाबदाऱ्या वाढतील, त्यामुळे तुम्हाला कुटुंबाचा आधारस्तंभ व्हावं लागेल. सामाजिकदृष्ट्याही काही प्रसंग असे येतील जिथे तुमच्याकडून मोठ्या निर्णयाची अपेक्षा केली जाईल. यावेळेस लोकांना वाटेल की तुम्ही परिस्थिती हाताळू शकता आणि त्यामुळेच तुमची ओळख, तुमचं स्थान बदलून जाईल. तरीही मनातील अस्वस्थता, भावनिक ओझं आणि स्वतःला व्यक्त न करता येणं यामुळे कधीकधी घरात दुरावा वाढू शकतो. संयम ठेवला तरच वातावरण पुन्हा गोड होईल. पाच. आध्यात्मिक टप्पा, जीवनमरणाचा खरा अर्थ. या काळात तुम्हाला जाणवेल की खरी लढाई बाहेरच्या लोकांशी नाही, तर स्वतःच्या आतल्या भीतीशी, अहंकाराशी आणि असुरक्षिततेशी आहे. शनी आणि केतूचा प्रभाव जुनी चुकांची जाणीव करून देईल, तर गुरु तुमच्यासाठी नवी दारं उघडेल. ध्यान, प्रार्थना आणि आत्मचिंतनाशिवाय तुम्हाला पुढे जाणं कठीण जाईल. जीवन मरणाचा टप्पा याचा खरा अर्थ म्हणजे जुने, अपूर्ण, अपयशी विचारांचा मृत्यू आणि नव्या आशा, नवा आत्मविश्वास, नवे प्रेम, नवी संधी, नवे कर्मधर्म आणि नवा आध्यात्मिक आकलन. याच काळात तुमचे जुने मी संपेल आणि खरे मी जागं होईल. विशेष काळजी. पुढील चार महिने कन्या राशीच्या लोकांनी अत्यंत संयम आणि सावधानीने जगणे गरजेचे आहे, कारण ग्रहस्थिती तुमची सहनशीलता तपासणार आहे. एक. आरोग्याची काळजी. पचनसंस्था, श्वसनविकार, डोळ्यांचा त्रास आणि मानसिक तणाव या गोष्टींवर जास्त लक्ष द्या. लहान आजार हलकं घेऊ नका, वेळेवर डॉक्टरांचा सल्ला घ्या. निद्रानाश आणि अतिविचार याने शरीर आणि मन थकू शकतं, त्यामुळे झोपेची शिस्त पाळा. दोन. भावनिक स्थिरता. प्रियजनांची गैरसमज होण्याची शक्यता आहे. अशावेळी रागाने नव्हे तर शांततेने वागा. अनावश्यक वादविवाद टाळा, अन्यथा नात्यांमध्ये तडा जाऊ शकतो. कोण माझ्या विरुद्ध आहे या विचारात गुरफटून न जाता माझ्या बाजूला कोण आहे ह्यावर लक्ष द्या. तीन. आर्थिक नियोजन. मोठी गुंतवणूक किंवा नवीन व्यावसायिक जोखीम टाळा. कर्ज घेण्यापूर्वी किंवा देण्यापूर्वी नीट विचार करा, नाहीतर अडकण्याची शक्यता आहे. फसवणूक, भागीदारीत तणाव किंवा आर्थिक वाद टाळण्यासाठी कागदपत्र नीट तपासा. चार. सामाजिक प्रतिमा. चुकीचे शब्द किंवा असावधान वागणूक तुमची प्रतिमा खराब करू शकतं. कुणाच्याही मागे वाईट बोलणं किंवा कटकारस्थानाचा भाग होणं टाळा. उपाय आणि तोडगे. एक. गणेश उपासना. बुधवारच्या दिवशी गणपतीला दुर्वा मोदक अर्पण करा. ओम गंग गणपते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपल्यास अडथळे दूर होतील. दोन. शिवसाधना. रोज सकाळी ओम नमः शिवाय अकरा माळा जप करा. सोमवारी पांढऱ्या फुलांनी शिवपूजा करा, यामुळे मानसिक शांती व आरोग्य लाभेल. तीन. दान आणि सेवा. दर बुधवारी हिरवे वस्त्र, मोगडाळ किंवा अन्नदान करा. एखाद्या आजारी व्यक्तीस औषधोपचारात मदत करणे हा सर्वोत्तम उपाय ठरेल. चार. रत्न उपाय. बुधग्रह बळकट करण्यासाठी पन्ना परिधान करणे फायदेशीर ठरेल, परंतु ते नेहमी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच धारण करावं. पाच. वास्तू उपाय. घरात नियमित धूपदीप लावा. विशेषतः बुधवारी आणि शनिवारी घरातल्या ईशान्य कोपऱ्यात स्वच्छता ठेवा आणि सुगंधी अगरबत्ती लावा. कन्या राशीसाठी पुढील चार महिने म्हणजे जीवनमरणाचा टप्पा.
पण जर तुम्ही वर दिलेल्या विशेष काळजीचे पालन केले आणि हे शुभ उपाय अवलंबिले तर अंधारातून प्रकाशाकडे जाणं सोपं होईल. संकट येतीलच, पण त्याचवेळी तुमच्या आयुष्यातील नवं पर्व सुरू होईल, अधिक मजबूत, आत्मविश्वासी आणि यशस्वी राशीचा जन्म होईल. कन्या राशीच्या आयुष्यातील पुढील चार महिने हे केवळ एक साधं समयचक्र नाही, तर नियतीचा टर्निंग पॉइंट आहेत. या काळात तुम्हाला जीवनमरणाचा टप्पा पार करावा लागेल. येथे मरण म्हणजे तुमच्या जुन्या भीतींचं, अपयशाचं, चुकीच्या नात्यांचं आणि तुम्हाला रोखून ठेवणाऱ्या अडथळ्यांचा अंत होणं. आणि जीवन म्हणजे नव्या उमेदीचा, नव्या आत्मविश्वासाचा, नवं प्रेम, नवी संधी, नवे कर्मधर्म आणि नवं आध्यात्मिक आकलन. या काळात तुम्हाला अनेक संघर्ष दिसतील, कधी आरोग्याशी, कधी आर्थिक तणावाशी, कधी प्रियजनांशी, तर कधी स्वतःच्या मनाशी. पण हे संघर्ष तुमची शक्ती उलगडण्यासाठी आले आहेत. जे तुम्हाला तोडतात तेच तुम्हाला पुन्हा अधिक मजबूत घडवतात. शनी आणि केतूचा प्रभाव तुम्हाला भूतकाळातील चुका दाखवेल, पण गुरु तुम्हाला पुढील मार्गावर नवे तेज देईल. त्यामुळे ज्यांना आज अंधार वाटतो त्यांच्यासाठी काही महिन्यानंतरच प्रकाशाची नवी पहाट उगवणार आहे. तुमच्या नशिबात या काळात अनेक दारं बंद होतील, काही नाती, काही संधी, काही स्वप्न, पण त्याचवेळी काही मोठ्या स्थिर आणि आयुष्यभर साथ देणारी दारांची उघडझाप होईल. शेवटी कन्या राशीला हे लक्षात ठेवायला हवं की हा काळ हा शिक्षा नसून परिवर्तनाचं पर्व आहे. तुम्ही जरी थोडा त्रास सहन केला तरी पुढील वर्षांमध्ये याच चार महिन्यांत घडलेल्या घटना तुमचे भविष्य घडवतील. म्हणूनच कन्या राशीच्या नशिबात पुढील चार महिने म्हणजे एका टप्प्याचा अंत आणि एका नवं पर्वाचं सुरुवात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.